पाचोरा शहरातील सर्वच भागातील रस्ते विकसित करण्यासाठी एकशे चार कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून सदर कामाची वर्क ऑर्डर देखील मंजूर झाली असल्याबाबतची माहिती आज दिनांक अठरा सप्टेंबर बुधवार रोजी पाचोरा शहरातील शिवालय या निवासस्थानी दुपारी दोन वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिली आहे. पाचोरा शहरातील नामांकित M S P Buildcon private limited कंपनीला ही ऑर्डर नुकतीच प्राप्त झालेली आहे. त्यांच्या उत्कृष्ट दर्जाच्या कार्य करण्याच्या कार्यशैलीमुळे सदर ऑर्डर त्यांना देण्यात आली असल्याने पाचोरा शहराचा सर्वांगीण सुंदर व उत्कृष्ट दर्जाचा असा विकास होणार असल्याने सर्वांनीच समाधान व्यक्त केले आहे. तर कामाचा दर्जा ए वन क्वालिटीचा ठेवणार आणि काम देखील लवकरच पूर्णत्वास नेणार असल्याचे M S P Buildcon private लिमिटेडचे संचालक मनोज शांताराम पाटील यांनी यावेळी सांगितले.
शहराच्या काही विकास कामांवर मागच्या काळामध्ये अनेकदा आरोप प्रत्यारोप होत होते. ते आरोप प्रत्यारोप खोडून काढण्याकरता खऱ्या अर्थाने आजची ही पत्रकार परिषद आहे. उदाहरणार्थ असं आहे की आपली पाणी पुरवठा योजना असेल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना असेल, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मला वाटतं दोन हजार बारा पासून त्याचा डी पी आर तयार होणे, सतरा मध्ये त्याचं टेंडर होणे, बावीस तेवीस मध्ये ती योजना संपणे आणि त्याच्यानंतर पाचोरा शहराचा जो काही परिसर वाढलेला आहे त्याच्यामुळे संपूर्ण शहरामध्ये जवळपास पंचवीस तीस टक्के एरियामध्ये आपण पाणी पुरवठा सुरळीतपणे करू शकत नव्हतो. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण झालं, परंतु तीस चाळीस टक्के काम आपण अजून अपूर्ण असल्यामुळे ती योजना कार्यान्वित करू शकत नव्हतो आणि म्हणून आपण आत्ता नवीन पाणी पुरवठा योजना कंप्लीट करण्याच्यासाठी साठ करोड रुपये आणि अंडर साठ करोड आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज पूर्णत्वास आणण्यासाठी अठ्ठावन्न करोड अशा पद्धतीने जवळपास एकशे वीस करोड अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना ही पूर्णत्वास आणण्यासाठी आपण कंप्लीट केलेलं आहे. आता पाणी पुरवठा योजनेमध्ये आपण एक फिल्ट्रेशन प्लॅन, जिथून आपण पंपिंग करतो त्या पंपिंग स्टेशनवरून मोठी पाईपलाईन करून डिस्ट्रीब्युशन स्कीम अशी शंभर टक्के योजना आता पाणी पुरवठा आणि ड्रेनेजची कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे आता शंभर टक्के पाणी पुरवठा आणि ड्रेनेज हे दोघेही विषय पाचोरा शहरातले आता संपलेले आहेत. आता हे करत असताना आपले काही रस्त्यांची तोडफोड होणार होती आणि म्हणून आपण मागच्या काळामध्ये जो पहिला डीपीआर आणला तो रेल्वे लाईनच्या तिकडे टाकला आणि रेल्वे लाईनच्या इकडे म्हणजेच भडगाव रोडला अनेक तक्रारी होत्या की इथे आमच्याकडे रस्ते झाले नाही, प्रचंड त्रास होतोय आणि वस्तुस्थिती होती. आता आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज, पाणी पुरवठा योजना आणि याच्या बरोबरच एकशे चार करोड रुपयाचा रस्ता कॉन्क्रिटी करण्याचा डीपीआर हा वर्क ऑर्डर झाली. ती जोपर्यंत वर्क ऑर्डर होत नाही तोपर्यंत मी आपल्याशी चर्चा केली नाही. काल एम एस पी ची वर्क ऑर्डर झाली आणि दोन दिवसात व्यवस्थित मुहूर्त बघून आपण त्या कामांना सुरुवात करणार आहोत. त्याच्यामुळे आता पाचोरा शहर पाणी पुरवठा, ड्रेनेज आणि रस्ता, खास करून शांभाऊंचा आपला आता कायमस्वरूपी विषय किमान पंचवीस वर्ष किमान ह्या शहराला आता ह्या तीन विषयावर चर्चा करायची वेळ येणार नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.